नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेले अनेक महिने जो मुद्दा महाराष्ट्रामध्ये चर्चेला आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा, आणि या मराठा आरक्षण आंदोलनाचं नेतृत्व मनोज जरांगे करतायत. सध्या काही काळासाठी ते स्थगित करण्यात आलेलं आहे, पण जरांगे यांची चर्चा आता एका वेगळ्या कारणासाठी होऊ लागली आहे, ती म्हणजे आगामी लोकसभा निवडणुकीसाठी त्यांना तिकीट मिळू शकेल का याविषयीची चर्चा सुरू झालेली. आता ही निव्वळ चर्चा नाही आहे किंवा कुठल्या ऐकीव बातम्या ज्या आहेत त्याच्यावरनं ही चर्चा रंगलेली नाही आहे, तर वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे प्रकाश आंबेडकरांचा, त्यांनीच ही मागणी केलेली की जालन्यातून मनोज जरांगे यांना उमेदवारी देण्यात यावी. म्हणजे आत्ताच महाविकास आघाडीची चर्चा जी आहे ती झालेली आहे सगळ्या या जागा वाटपासंदर्भामध्ये, आणि त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने आपली जी काय मागणी आहे ती समोर ठेवली, आपल्याला किती जागा हव्यात याविषयी. पण त्याच्यात त्यांनी हा एक महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो उपस्थित केला की मनोज जरांगे यांना जालन्यातून का उमेदवारी देऊ नये, आम्हाला वाटतं, आमचा प्रस्ताव आहे की त्यांना उमेदवारी द्यावी. आता या ठिकाणी महाविकास आघाडी काय निर्णय घेते हे अद्याप कळलेलं नाही, त्यांनी याविषयी कोणताही ठोस असा विचार केलेला नाही, ते करतील सुद्धा कदाचित. स्वतः जरांगेंना जेव्हा विचारण्यात आलं तेव्हा तेही या संदर्भात लगेच तयार झालेले नाही आहेत. ते म्हणाले की मला मराठ्यांसाठी फक्त लढायचं आहे, मी त्यांच्यासाठी संघर्ष करणार आहे, मी अजून काही या संदर्भात विचार केलेला नाही. किंवा ते कदाचित आत्ता तरी म्हणतायत की ते लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक नाहीत. पण ही जेव्हा मागणी केली जाते, वंचित बहुजन आघाडी असो किंवा कुठूनही असो, मागणी केली जाते तेव्हा त्या ठिकाणी नक्कीच त्या, त्या संदर्भात चर्चा होणार. कारण गेले अनेक महिने जरांगेंचं आंदोलन जे आहे ते चालू आहे, त्याला मोठा पाठिंबा मराठ्यांचा मिळतोय आणि एकंदरीतच जरांगे हे केंद्रस्थानी आहेत. रोजच्या रोज त्यांचं काही ना काही भाष्य असतं, रोजच्या रोज ते काय करतायत, उपोषण कधी करणार आहेत, काय निर्णय घेणार आहेत याविषयी चर्चा चालू असते. आत्तासुद्धा मागच्या वेळेला त्यांच्यावर टीका झाली होती, ते कशा पद्धतीने हेकेखोरपणा दाखवतात किंवा अपारदर्शक असे निर्णय घेतात याविषयी टीका झाली होती. त्यामुळे जरांगे हे केंद्रस्थानी आहेत आणि अशा वेळेला त्यांना मिळत असलेल्या लोकप्रियतेचा किंवा त्यांना मिळत असलेल्या प्रसिद्धीचा फायदा आपण का उठवू नये असा विचार महाविकास आघाडीला आला असेल किंवा वंचित बहुजन आघाडीने तो विचार त्यांच्या डोक्यात टाकण्याचा प्रयत्न केला असेल तर माहिती नाही.
त्यातून जरांगेंना कदाचित ही उमेदवारी मिळू शकते किंवा देण्याचा विचार होऊ शकतो. भलेही ते आत्ता नाही म्हणत असले तरी शेवटी मराठ्यांसाठी आपण दिल्लीपर्यंत जाऊ, दिल्लीमध्ये जाऊन आपण मराठ्यांच्या आरक्षणाचा मुद्दा उचलून धरू, दिल्ली सरकारसमोर हा मुद्दा मांडू, अशा पद्धतीचे विचार त्यांच्या मनामध्ये येऊ शकतात किंवा त्यांना सांगितलं जाऊ शकतं आणि त्यातून ते तो प्रयत्न करू शकतील. आता अर्थात एवढी लोकप्रियता, एवढा पाठिंबा असल्यामुळे महाविकास आघाडीच्या मनामध्ये सुद्धा गुदगुल्या होत असतील की जरांगेंचा जर आपण उपयोग केला या पद्धतीने तर आपल्याला एक सीट जी आहे ती जिंकून आणता येऊ शकते. मराठ्यांचा पाठिंबा सुद्धा आहे आणि सध्या त्यांची चर्चा सुद्धा आहे. तर तो जो काही त्यांचा लोकप्रियतेचा एकंदरीत ग्राफ वाढलेला आहे, आलेख उंचावलेला आहे, तो खाली येण्याच्या आतच आपण हे सगळं करून घेऊया आणि त्यांना संधी देऊया असा विचार महाविकास आघाडी करू शकते. तर हे महत्त्वाचंच आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे जेवढे महिने हे आंदोलन चालू आहे त्याच्यात आपण पाहिलं की जरांगे हे सातत्याने मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सगळ्यांवर टीका करतायत, म्हणजे सरकारवर टीका करतायत. सरकार कसं मराठा आरक्षणासाठी कोणत्याही प्रकारचे प्रयत्न करत नाहीये, सरकार अमुक अमुक निर्णय घेतं पण ते त्याची अंमलबजावणी करत नाही, अशी ती टीका करत आलेली आहे. पण ती सरकारी पातळीवर किंवा टीका नव्हती किंवा सरकारवर टीका नव्हती. त्याच्याबरोबरीनेच लोकांना हे हळूहळू जाणवायला लागलं की जरांगे हे कुठेतरी वैयक्तिक टीकासुद्धा करतायत. मग फडणवीसांवर त्यांनी टीका केलेली आपण ऐकलेली आहे, एकनाथ शिंदेंवर केली आहे, पण ती अर्थात तेवढी तिखट अशी टीका नव्हती, ती सौम्य स्वरूपाची होती. पण त्यांनी फडणवीसांवर टीका केली, अजित पवारांवर केलेली आहे, छगन भुजबळांवर केलेली आहे आणि नंतर नंतर त्यांचा राग जो आहे तो अधिक वाढायला लागला या सरकारविरुद्ध, सरकारमधल्या मंत्र्यांविरुद्ध, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांविरुद्ध हा राग वाढत चाललेला आहे. पण त्याच वेळेला महाविकास आघाडीबद्दल त्यांनी कधीही अशा पद्धतीने अपशब्द काढला नाही किंवा अशा पद्धतीने कोणतेही टीका करणारं भाष्य केलेलं नाही, विशेषतः शरद पवारांवर केलेलं नाही. शरद पवार हे तर दिग्गज नेते आहेत, ते त्यांना भेटायला सुद्धा गेले होते, त्यांच्यामुळे जरांगे हे प्रभावित सुद्धा झाल्याचं पाहिले पाहण्यात आलं आणि त्यांनी कोणत्याही प्रकारची टीका अजून केलेली नाही की त्यांच्या काळापासून, म्हणजे मराठा आरक्षण हा काय मुद्दा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून आलेला नाहीये, अनेक वर्षांचा मुद्दा आहे. पण त्या आधीच्या सरकारांनी काहीच केलं नाही याविषयी सुद्धा जरांगे फारसं बोलताना दिसले नाहीत कधी, त्या फार तिखट बोलताना दिसलेले नाहीत. त्यामुळे त्यांचा कल हा कुठेतरी महाविकास आघाडीकडे आहे हे जाणवतंय लोकांना. शिवाय जरांगे जे आहेत ते बाकीच्या त्यांच्यासोबत असलेल्या आंदोलनातले जे कोणी त्यांचे कार्यकर्ते आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी बोलून निर्णय घेत आहेत असंही दिसत नाही, ते स्वतःच ठरवतात.
आणि त्यामुळे आता महाविकास आघाडीच्या दिशेने त्यांचा कल आहे हे दिसत असल्यामुळे कदाचित ही उमेदवारी त्यांना मिळावी असा प्रयत्न होत असेल. आधीच महाविकास आघाडीकडे निश्चितपणे उमेदवारांची वानवा असू शकते, कारण का Uddhav Thackeray यांचा गट, तिकडे शरद पवारांचा गट यांच्यात मोठी फाटाफूट झाल्यामुळे आता मोठ्या प्रमाणावर शकलं उडाल्यामुळे हे पक्ष जे आहेत दोन्ही हे आता दुर्बळ झालेले आहेत. अशा परिस्थितीत एक एक सीट जी आहे ती जिंकून आणणं खूप महत्त्वाचं आहे. मग अशा वेळेला जरांगेंसारखा आयताच उमेदवार आपल्याला मिळाला, ज्याला लोकप्रियता मिळालेली आहे, जो प्रसिद्धीच्या झोतात आहे, सरकारच्या विरोधात सुद्धा आहे, म्हणजे आपल्याला सरकार विरुद्ध कोणी बोलणारा, आरक्षणाला मदत करत नाही असं दाखवणारा एक कोणतरी आयताच उमेदवार मिळाला तर तो हवाच आहे. तर त्यामुळे ती संधी त्यांना मिळू शकते. तिथे वंचितने यांचं नाव सुचवल्यामुळे महाविकास आघाडीसमोर हा पेच सुद्धा असू शकतो. म्हणजे हा सुद्धा एक मुद्दा आहे त्याच्यात की आता ह्यांना नक नकार कसा तरी द्यायचा, तर जरांगेंना आपल्याला उमेदवारी द्यायची आहे असं वंचित म्हणत असली तरी नकार तरी कसा द्यायचा, कारण एवढा मोठा पाठिंबा आहे त्यांना मराठ्यांचा, लोकांचं लक्ष जरांगेंकडे आहे, केंद्रस्थानी आहेत. अशा वेळेला थेट नकार दिला किंवा नाही आम्ही उमेदवारी देणार त्यांना असं म्हटलं तर त्याचे काय परिणाम होतील का महाविकास आघाडीवर, ही सुद्धा भीती त्यांच्या मनामध्ये असू शकते. तर त्यामुळे जरांगे हे केंद्रस्थानी आलेत, लोकसभेत जाण्याची कदाचित अनेकांचे प्रयत्न असतील की त्यांनी लोकसभेत जावं, लोकसभेसाठी त्यांना उमेदवारी देऊन तिथे त्यांनी जालन्यामध्ये निवडणूक लढवावी लोकसभेची, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा उठवता येईल. पण एक मुद्दा त्याच्यात आहे की जरांगेंना जर ही उमेदवारी देण्यात आली, त्यांनी ती स्वीकारली, तर हे मात्र निश्चित होऊन जाईल की जरांगे हे महाविकास आघाडीकडे त्यांचा कल होता आणि जे पूर्वीपासून त्याविषयी संशय व्यक्त केला जात होता की ते शरद पवारांवर टीका करत नाहीत, ते महाविकास आघाडीतल्या नेत्यांवर किंवा पक्षांवर टीका करत नाहीत, हे फक्त बोललं जात होतं. पण जर त्यांनी उमेदवारी स्वीकारली तर हा सुद्धा एक मुद्दा समोर येईल की त्यावर शिक्कामोर्तब होईल की ते महाविकास आघाडीच्या बाजूला झुकणारे ते आहेत किंवा त्या महाविकास आघाडीकडे त्यांचा कुठेतरी कल आहे, हे मात्र सिद्ध होऊ शकेल. तर आता ह्या उमेदवारी दिल्यामुळे बाकी मराठा आरक्षणासाठी काय फायदा होईल तातडीने हे माहिती नाही, लगेच काय फायदा होण्यातला दिसत नाही, किंवा मराठ्यांना त्यातून काय नेमकं मिळेल हे माहिती नाही. पण या सगळ्या आत्तापर्यंत इतक्या महिन्यामध्ये जे काही त्यांनी पवित्रा घेतला जरांगेंनी, त्याचा फायदा जरांगेंना मात्र नक्कीच होऊ शकतो. जरांगे हे निवडणुकीला उभे राहतील, पुन्हा एकदा त्या ठिकाणी चर्चेत येऊ शकतील, केंद्रस्थानी येतील, लोकप्रियता वाढेल. फायदा जरांगेंचा मोठ्या प्रमाणावर, मराठ्यांचा किती फायदा होईल हे माहिती नाही. तर बघूया येत्या काळामध्ये काय होतंय ते. वेगवेगळ्या प्रकारचे पैलू या सगळ्या एकंदरीत मुद्द्यामध्ये आहेत. तुम्हाला विषय कसा वाटला आहे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.